ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत.
बनावट कागदपत्रे तयार करून त्या आधारे न्यायालयात बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणेकर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. एका बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला अशाच प्रकारे बनावट कागदपत्राच्या आधारे बोगस जामीन दिल्याचे निदर्शनास आल्यानंतर ठाणेनगर पोलिसांनी हुसेन वारसी अन्सारी याच्यासह 5 आरोपींना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख यांनी मंगळवारी दिली. वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात 2023मध्ये दाखल असलेल्या विनयभंग, मारहाण आणि बलात्काराच्या गुन्ह्यात रमेश यादव हा न्यायबंदी आहे. त्याच्याविरुद्ध ठाण्याचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश याच्या न्यायालयात रमेशने जामिनासाठी अर्ज केला होता. त्याच्या जामिनासाठी हुसेन अन्सारी याची जामिनाची बनावट कागदपत्रे तयार करून त्यास ठाणे न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर करण्यात आले. हा प्रकार पोलिसांसह न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाच्या न्यायदान विभागाचे कर्मचारी विनोद पाटील यांनी या प्रकरणी ठाणेनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह इतर कलमान्वये 3 जानेवारी रोजी गुन्हा दाखल केला आहे.
ठाणेनगर पोलीस स्टेशनला 3 जानेवारी 2024 रोजी आपण गुन्हा रजिस्टर क्रमांक 3/24 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यामध्ये माननीय अतिरिक्त जिल्हा न्यायालय ठाणे येथील जे अधीक्षक आहेत त्यांनी हा गुन्हा दाखल केला आहे. तर याच्यामध्ये कोर्टामध्ये दाखल स्पेशल केस क्रमांक 450/2023 जो गुन्हा वागळे पोलीस स्टेशन दाखल दाखल होता 57/2023 कलम 376 IPC and other कलमान्वये. तर याच्यामध्ये जो न्यायबंदी आरोपी आहे रमेश सत्यनारायण यादव याला जामीन मिळवण्यासाठी हुसेन वारसी अन्सारी यांनी जामिनाची बनावट कागदपत्रे तयार केली आणि न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर राहिला आणि यांनी न्यायालयाची दिशाभूल तसेच फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यामध्ये आपण आतापर्यंत 5 आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक नंबर आरोपी हुसेन वारसी अन्सारी हा बनावट किंवा बोगस जामीनदार म्हणून न्यायालयात हजर राहिलेला आहे. इम्तियाज अहमद मेनन उर्फ चपट हा जो आरोपी आहे आणि एजंट म्हणून काम केलं आहे बनावट जामीनदार मिळवून देण्यासाठी. अस्लम मोहम्मद मंसुरी यांनी यांच्याशी संपर्क करून बनावट कागदपत्र बनवून घेतलेली आहेत. मेहमद हैदर नसीम नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ यांचं मुंब्र्यामध्ये झॅप कम्युनिकेशन नावाचं झेरॉक्सचं दुकान आहे. तर यांनी सदरची बनावट कागदपत्रे बनवली आहेत. याच्यामध्ये आपल्याला केलं तपासात असं निष्पन्न झालंय की ते 15,000 रुपये एका जामीनदाराकडून जामिनासाठी घ्यायचे, एका जामिनासाठी.